हजारो वर्षाची परंपरा असलेला पदार्थ म्हणजे श्रीखंड. तो आयुर्वेदिक व शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे दोन लिटर दही घेतले. श्रीखंड बनवण्यासाठी जे दही आपण वापरतो ते नेहमी ताजेच वापरायचे. मी एक चाळणी घेतली, चाळणीवर कॉटनचा कापड ठेवला व त्यावर सर्व दही ओतून घेतले व त्याला गाठ बांधून घेतली. चाळणीखाली एखादे भांडे ठेवायचे म्हणजे दह्यातून निघणारे पाणी आहे ते भांड्यामध्ये जमा होते. अशा प्रकारे दह्यातले पाणी हे भांड्यामध्ये जमा होते. आता हे एका तासासाठी बाजूला झाकून ठेवायचे. एका तासानंतर त्यावरील झाकण काढून घ्यायचे व त्यावर लहान झाकण ठेवून असे वजन ठेवायचे, त्यामुळे त्यातलं आतील पूर्ण पाणी निघून जाते. आता हे पाच ते सहा तासासाठी झाकून ठेवायचे किंवा तुम्ही रात्रभर देखील झाकून ठेवू शकता. याला मी रात्रभर झाकून ठेवले. हे बघा गंजामध्ये कसे पाणी जमा झाले. आता आपला चक्का तयार झालेला आहे. आता तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा व चांगला फेटून घ्यायचा. आता यामध्ये एक मोठी वाटी साखर घालून घ्यायची व पूर्ण फेटून घ्यायचे. हे मिश्रण पूर्ण फ्लफी होतपर्यंत फेटून घ्यायचे. तुम्हाला श्रीखंड कितपत गोड हवे आहे त्यानुसार साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. श्रीखंड आधी पूर्ण घोटून झाल्यानंतर चाखून बघायचे. आपल्याला जर आणखी गोड हवे असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखी साखर देखील घालू शकता. येथे मी पिठी साखर वापरलेली आहे. पूर्ण जो आपला चक्का आहे तो फ्लफी होतपर्यंत हातानेच फेटून घ्यायचा. तुम्ही चाळणीने गाळू शकता, परंतु त्यामुळे भांडे खूप भरतात व उगाच त्रास होतो. हाताने फेटल्यामुळे देखील श्रीखंड चांगले मऊसूतच होते. आता यामध्ये थोडेसे किंचित मीठ घालून घ्यायचे. त्या त्यानंतर यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची. त्यानंतर यामध्ये केसराचे दूध घालून घ्यायचे. गरम दूध घ्यायचे, त्यामध्ये केसराच्या काड्या घालायच्या व एका तासासाठी भिजत घालायचे व ते दूध यामध्ये घालायचे. त्यामुळे श्रीखंडाला रंग छान येतो. यानंतर यावर जायफळ किसून घालायचे. जायफळ नेहमी किसूनच घालायचे, त्याची विकत जी पावडर मिळते ती वापरायची नाही. व नंतर छान पूर्ण हाताने घोटून घ्यायचे. याला मेहनत लागते, परंतु भांडे कमी भरतात. उगाचच ते चाळणीला चिकटते. हाताने देखील चांगल्या प्रकारे घोटल्या जाते. आता एकदा चाखून बघायचे. आपल्याला जर साखर कमी जास्त वाटली तर आपण ॲडजस्ट करू शकतो. आता यामध्ये काजूचे व पिस्त्याचे काप घालून घ्यायचे व एकदा छान मिक्स करून घ्यायचे.
हाताने छान घोटून घोटून त्याला फ्लफी बनवायचे, म्हणजे आपले श्रीखंड अजिबात पातळ न होता मऊसूत होते. तयार आहे आपले आता श्रीखंड. आता याला सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचे व त्याला काजू व पिस्त्याचे काप घालून सर्व करायचे. श्रीखंडामध्ये जायफळ घातल्याने ते पचायला हलके होते. दह्यातील पूर्ण पाणी निघून गेल्यामुळे ते पचायला थोडेसे जड होते. ते जायफळ घातल्यामुळे ते पचायला हलके होते व ते बाधत नाही, त्यामुळे जायफळ अवश्य घालावे.